नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. अखेर बंद पाकिटातून गोकुळच्या चेअरमन पदासाठी नावेद मुश्रीफ यांचं नाव आलं आणि गोकुळवर महायुतीचा अखेर चेअरमन झालेला आहे. गेले दहा दिवस अतिशय चुरशीनं याची जिल्ह्यात नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात उत्सुकता लागली होती की गोकुळचा नवीन चेअरमन कोण. शशिकांत पाटील यांच्या नावावर जवळजवळ शिक्कामोर्तब झालं होतं, पण महाविकास आणि महायुती या वादात अखेर महाविकास आघाडीचं नाव बाजूला पडलं आणि महायुती म्हणून नावेद मुश्रीफ यांचं नाव निश्चित झालं. अजित नरके, अमरसिंह पाटील, अमरीश घाटगे, करणसिंग गायकवाड अशी अनेक नावे चर्चेत आली, पण अखेर बंद पाकिटातून सगळ्या नेत्यांच्याकडे नावेद मुश्रीफ यांचं नाव आलं. गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास नारायण पाटील यांच्याकडे हे पाकिट देण्यात आलं. या पाकिटात नावेद मुश्रीफ यांचं नाव होतं. दुपारी बैठक झाली गोकुळमध्ये आणि मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. सगळ्या संचालकांनी एकमतानं मुश्रीफ यांचं नाव निश्चित केलं आणि बाहेर फटाक्यांची आतषबाजी झाली, आनंदोत्सव झाला. खरं तर कालच सगळ्या एकूण राजकारण फिरलं आणि संचालकासह काही प्रमुख नेत्यांची जिल्हा बँकेत बैठक झाली. या बैठकीत नावेद मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं, कारण वर्षभरात गोकुळची निवडणूक आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवीन चेअरमन म्हणून नावेद मुश्रीफ यांची निवड झालेली आहे. यामुळं आता मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली पुढची निवडणूक होणार. यामुळं अधिक उत्सुकता आहे की ती महायुती आणि महाविकास की शाहू आघाडी याचीच. धन्यवाद.